नमस्कार मंडळी, मी मीरा आणि Mira Rotey या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रताबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हे व्रत कसे करावे, पूजा मांडणी कशी असावी, कोणते साहित्य लागते आणि कोणते मंत्र म्हणावेत याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिना हा हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित असल्याने मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. पूजेची सुरुवात करण्यापूर्वी काही पूर्वतयारी करावी लागते. नंबर 1, घराची स्वच्छता. गुरुवारी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करावे, विशेषतः पूजा घर. नंबर 2, स्नान. शुचीभूत होऊन स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. नंबर 3, संकल्प. पूजेचा संकल्प करावा. तर चला आता आपण पाहूया पूजा मांडणी कशी करावी. नंबर 1, पाट. स्वच्छ पाटावर लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरा. नंबर 2, कलश स्थापना. तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा कलश ठेवा. कलशावर आंब्याची पाने आणि नारळ ठेवा. नारळाला हळदी कुंकू लावा. नंबर 3, देवी लक्ष्मी आणि विष्णू मूर्ती. कलशाशेजारी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. नंबर 4, दीप प्रज्वलन. तुपाचा दिवा प्रज्वलित करा. नंबर 5, रांगोळी. पाटाभोवती सुंदर रांगोळी काढा. तर चला आता पाहूया पूजेसाठी लागणारे साहित्य कोणकोणते आहे. ते खूप महत्त्वाचे आहे. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो, तांब्याचा कलश, आंब्याची पाने, नारळ, हळद कुंकू, चंदन, अक्षता, फूल, तुळशीची पाने, पंचामृत, फळं, नैवेद्य, धूप, अगरबत्ती, कापूर, विड्याची पाने आणि सुपारी, पैसे किंवा नाणी, शंख आणि घंटा. हे झाले आपले पूजेचे साहित्य. आता आपण प्रत्यक्ष PujaVidhi आणि महत्त्वाचे मंत्र पाहूया. सर्वप्रथम देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूचे ध्यान करा. देवी देवतांचे आवाहन करा. आसन अर्पण करा. पाणी अर्पण करा. पंचामृताने स्नान घाला आणि नंतर शुद्ध पाण्याने स्नान घाला. वस्त्र अर्पण करा. हळद कुंकू चंदन लावा. फुले आणि तुळशीची पाने अर्पण करा. धूप आणि दीप प्रज्वलित करा. नैवेद्य अर्पण करा. विड्याची पाने आणि सुपारी अर्पण करा.
आता दक्षिणा अर्पण करा. महत्त्वाचे मंत्र: गणपती आव्हान मंत्र ओम गण गणपते नमः, देवी लक्ष्मी मंत्र ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध, ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. भगवान विष्णू मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय. हे झाले आपले मंत्र. आता गुरुवारची व्रतकथा वाचा किंवा ऐका. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची आरती करा. शक्य असल्यास 3 किंवा 7 प्रदक्षिणा घाला. पूजेत काही चूक झाली असल्यास क्षमा याचना करा. पूजा झाल्यावर कुटुंबातील सदस्यांना आणि गरजूंना प्रसाद वाटा. या व्रतामध्ये काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. दिवसभर उपवास करावा किंवा फक्त फळे आणि दूध सेवन करावे. गरिबांना दान करावे. या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहार टाळावा. हे व्रत केल्याने घरात धन्यधान्य, सुख समृद्धी येते, आरोग्याचे लाभ होतात आणि विवाह इच्छुकांना योग्य जोडीदार मिळतो अशी श्रद्धा आहे. तर ही होती मार्गशीर्ष गुरुवार व्रताबद्दलची संपूर्ण माहिती. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.